एखादी भाजी त्याच त्याच पद्धतीने बनवली की खाण्याचा सुद्धा कंटाळा येतो. बनवण्याची पद्धत आणि मसाला वेगळा वापरला तर भाजी अगदी टेस्टी होते आणि खायला पण खूप छान वाटतं. नमस्कार, मी दीप्ती आपल्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. चला तर मग आज मस्त अशी कडधान्याची भाजी बनवूया एकदम वेगळ्या पद्धतीने. गॅसवरती एक कढई गरम करायची आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे 2 टेबलस्पून लाकडी घाण्याचं तेल. इथे मी नारळाचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही दुसरं कुठलंही वापरू शकता. त्यानंतर घालायचे आहे अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मोहरीचे दाणे. त्यानंतर घालायचे आहे 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्यांचे काप. चांगले परतवले की याच्यामध्ये 1 टेबलस्पून हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट किंवा कुटलेलं हिरवी मिरची आणि आलं घालायचं आहे. मंद गॅसवरती ते चांगलं परतवायचं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून यामध्ये घालायचा आहे. मंद आचेवरती फोडणी चांगली परतवून घ्यायची आहे. कुठलीही भाजी करताना त्याची फोडणी ही खूप महत्त्वाची असते. जेवढं आपण मंद आचेवरती कांदा आणि बाकी जिन्नस आपण परतवून घेऊ तेवढी भाजीला टेस्ट सुद्धा छान येते. आता कांदा बऱ्यापैकी परतल्यानंतर याच्यामध्ये 1 टीस्पून मीठ घालायचं आहे आणि अर्धा टीस्पून हिंग पावडर घालायची आहे. छानपैकी परत मसाला परतवून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतवून तयार झालेला आहे, तर यामध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो. इथे टोमॅटोचे बारीक बारीक काप केलेले आहेत, बिया काढलेल्या नाहीयेत. तुम्हाला हवं तर तुम्ही बिया काढून टाकू शकता. टोमॅटो सुद्धा मंद आचेवर चांगला परतवून घ्यायचा आहे. इथे तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता यात घालायचे आहे अर्धा टीस्पून हळद पावडर, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि 1 टेबलस्पून मॅगी मसाला. त्यानंतर हे सर्व मसाले छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. त्यानंतर इथे मिक्स कडधान्य घेतलेले आहेत. वाटाणा आहे, हिरवा वाटाणा, पिवळा वाटाणा, हरभरे आहेत, त्यातले ब्राऊन हरभरे, हिरवे हरभरे आहेत आणि एक काळा वाटाणा सुद्धा असे याच्यात मिक्स पॅकेट जे येतं ते घेतलेलं आहे. ते मी रात्रभर भिजवून ठेवलेले होते. त्यानंतर एका मध्यम बटाट्याचे साल काढून बारीक फोडी करून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घातलेलं आहे. चांगलं परतवलेलं आहे आणि त्यानंतर पाणी घातलेलं आहे साधारणतः 1 ग्लास म्हणजेच 250 ml. आता हे मिक्स करून मंद आचेवरती आपल्याला छानपैकी हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता कढईवरती झाकण ठेवलेलं आहे आणि त्यावरती सुद्धा पाणी घातलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आतलं पाणी जर संपलं तर भाजी जळणार नाही. वरचं जे पाणी असतं त्याने भाजीला पुन्हा पाणी सुटेल. आता एक 15 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकताय भाजी छानपैकी शिजून तयार झालेली आहे आणि बटाटे इथे थोडेसे मॅश केलेले आहेत, त्याच्यामुळे काय ना भाजीला त्याचा दाटसरपणा सुद्धा येतो. आणि वरतून फक्त आता थोडी डेकोरेशनसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
इथे आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता ही भाजी आपण तांदळाचे घावन म्हणा किंवा नुसत्या तांदळाचा डोसा बरोबर खाणार आहे. तर एक वाटी तांदूळ रात्रभर भिजत ठेवायचे आहे. इथे रेशनचा तांदूळ वापरलेला आहे आणि सकाळी तो मिक्सरमध्ये छानपैकी एकदम पातळ पेस्टमध्ये बारीक करायचा आहे. आता एक वाटी तांदळाला साधारणतः 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर तव्यावरती तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे मी पातळ डोसे बनवून घेतलेले आहेत. इथे हे डोस्याचं पीठ फर्मंट केलेलं नाहीये, तर झटपट हे डोसे तयार झालेले आहेत. डाळ सुद्धा याच्यामध्ये वापरलेली नाहीये आणि पिठाच्या तव्यावरती हे डोसे बनवलेले आहेत. अगदी छानपैकी डोसे तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूने डोसा छानपैकी शेकून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने बाकी सर्व डोसे बनवायचे आहेत. छानपैकी डोस्याला जाळी सुद्धा पडलेली आहे किंवा आपला नीर डोसा म्हणा, घावन म्हणा तयार झालेला आहे. आता आपण करूया सर्विंग. तेव्हा फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.